न्यूज वर्ल्ड टीव्ही, स्तंभ लोकशाहीचा.
बारा ज्योतिर्लिंगपैकी असलेल्या त्र्यंबकेश्वर ज्योतिर्लिंग या ठिकाणी राज्यभरातूनच नव्हे तर देशभरातून भाविक मोठ्या संख्येने श्रावण महिन्यात गर्दी करत असतात. विशेष म्हणजे श्रावण महिन्यात येणाऱ्या तिसऱ्या सोमवारी या ठिकाणी ब्रह्मगिरी प्रदक्षिणात घातली जाते. रिपीट घ्या. या ठिकाणी ब्रह्मगिरीला प्रदक्षिणा घातली जाते. या प्रदक्षिणेसाठी लाखोंच्या संख्येने भाविक त्र्यंबकेश्वर नगरीमध्ये दाखल होत असतात. यावेळी अनुचित प्रकार घडू नये, कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होऊ नये या पार्श्वभूमीवर नाशिक ग्रामीण पोलीस अधीक्षक विशेष अशी खबरदारी घेत आहेत. दरम्यान याच संदर्भात नाशिक ग्रामीणचे पोलीस अधीक्षक बाळासाहेब पाटील यांनी या संदर्भात अधिक माहिती.
पंचवीस तारखेपासून सुरू झालेल्या श्रावणाच्या निमित्ताने त्र्यंबकेश्वरच्या ठिकाणी देशातील वेगवेगळ्या राज्यातील भाविक या ठिकाणी मोठ्या संख्येने येतात. गेल्या काही वर्षातले अनुभव पाहता ही गर्दी वाढत चाललेली आहे. मी गेल्या आठवड्यामध्ये या बाबतीमध्ये नियोजन करणारे जे वेगवेगळे विभाग आहेत त्यांच्याबरोबर समन्वयाची बैठक घेतली. या दरम्यान फक्त दर्शनाचंच नाही, परंतु चोवीस किलोमीटरची जी बारी आहे ती करण्यासाठी असंख्य भाविक जात असतात. या बारीच्या मार्गावरील प्रश्न, त्या ठिकाणी होणारे ट्रॅफिक संदर्भातील प्रश्न, पार्किंगची मुख्य समस्या, दर्शनासंदर्भातील काही प्रश्न, या सर्व बाबीविषयी विविध डिपार्टमेंटने काय काय कामगिरी करायची आहे या संदर्भातले नियोजन करण्यात आलेलं आहे. पोलीस विभागाकडून मोठ्या प्रमाणात बाहेरील बंदोबस्त देण्यात आलेला आहे. पहिल्या आणि दुसऱ्या श्रावणी सोमवारानिमित्त काही कमी प्रमाणात गर्दी असते, परंतु तिसऱ्या श्रावणी सोमवारमध्ये प्रचंड मोठ्या प्रमाणात गर्दी असते. त्या वेगवेगळ्या श्रावणी सोमवार, त्याचबरोबर येणाऱ्या सुट्ट्या या सगळ्या गृहीत धरून त्या ठिकाणी संभावित गर्दी जी होणार आहे त्यामध्ये पुरेसा बंदोबस्त ठेवून त्या ठिकाणी येणाऱ्या भाविकांना दर्शनाचा सुखद अनुभव मिळावा या दृष्टिकोनातून नियोजन करण्यात आलेलं आहे. यामध्ये खंबाळ्याच्या ठिकाणी पार्किंग करून त्या ठिकाणाहून एस टी बसेसच्या शटल बस सुरू ठेवण्यात येणार आहे. मधल्या काळामध्ये गर्दी वाढल्यानंतर सिंहस्थ बस स्टँडचा वापर योग्य त्या पद्धतीने करण्यात येणार आहे. यामध्ये एस टी महामंडळ, पी डब्ल्यू डी, स्थानिक नगर परिषद आणि इतर सर्व समन्वयक विभाग, फॉरेस्ट विभाग असेल, त्या ठिकाणी येणारी भाविक आजूबाजूच्या पर्यटन स्थळी सुद्धा भेट देतात. वॉटरफॉल्स आहेत, ब्रह्मगिरी आहेत, अशा ठिकाणी होणारी संभावित गर्दी या सगळ्यांचा सामग्रीने विचार करून त्या ठिकाणी कुठलाही धोका उत्पन्न होणार नाही, कुठलीही अडचण येणार नाही या दृष्टिकोनातून आवश्यक ते बंदोबस्त ठेवण्यात आलेला आहे. वॉटरफॉलच्या ठिकाणी सुरक्षा रक्षक आणि इतर सर्व जी बारी आहे त्या ठिकाणी मेडिकलच्या वेगवेगळ्या फॅसिलिटीज, लाइटिंगची फॅसिलिटी, ज्या ठिकाणी काही प्रथमोपचार द्यायची आवश्यकता असते त्या ठिकाणी त्या त्या मेडिकल किट आणि मेडिकलच्या प्रथमोपचाराच्या सोयी सुविधा या सर्व करण्यात आलेल्या आहेत.
त्या पूर्ण बारीच्या मार्गावर कुठेही महिला आणि मुलींना कुठेही त्रास होऊ नये, छेडछाडीचे प्रकार होऊ नयेत किंवा दारू पिऊन धिंगाणा करणाऱ्या टोळके, अशा सर्व बाबी विचारात घेऊन त्या ठिकाणी आमचे स्क्वॉड सिव्हिल ड्रेसवर आणि युनिफॉर्मवर वेगवेगळ्या ठिकाणी फिक्स पॉईंटच्या स्वरूपात आणि पेट्रोलिंगच्या दृष्टिकोनातून तैनात करण्यात आलेले आहेत. याचबरोबर त्र्यंबकेश्वरमधील दर्शनासाठी होणारी रांग आणि त्या ठिकाणी होणारी गर्दी, व्ही आय पी प्रोटोकॉल, त्यांचे दर्शन, व्ही आय पीसाठी येण्याचे मार्ग, त्यांचे पार्किंगची व्यवस्था या सर्व बाबीचा विचार करून आवश्यक त्या उपाययोजना करण्यात आलेल्या आहे. एकंदरीत येणाऱ्या ह्या श्रावण महिन्यामध्ये भाविकांना त्र्यंबकेश्वर या ठिकाणची भेट ही अधिक सुखद व्हावी या दृष्टिकोनातून सर्वतोपरी उपाययोजना करण्यात आलेल्या आहे.